नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी प्रणिता आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ, ज्याचं नाव आहे वटपौर्णिमा स्पेशल. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं आहे. माझी ही वटपौर्णिमा मी कशी सेलिब्रेट केली आणि आम्ही वटपौर्णिमेसाठी फोटोशूट केला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि खूप सारं प्रेम द्या. चला व्हिडिओ स्टार्ट करूयात.
ही आहे माझी मेकअप आर्टिस्ट शुभांगी. हिचा इन्स्टा I D me description बॉक्समध्ये मेन्शन करते आहे. तुम्हा तुमच्या कुठल्या खास ओकेजनसाठी तु सुद्धा तुम्ही हिला ऑर्डर देऊ शकता. तुम्ही बघा माझा फायनल लुक. हा आहे माझा फायनल लुक. मी कशी दिसते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्यानंतर आम्ही गेलो लोकेशनवरती. मंदिराच्या आवारात वडाची झाडं होती, त्यामुळे आम्ही इथेच शूट करायचं असं ठरवलं. सावित्रीने तिच्या पतिदेवासाठी म्हणजे सत्यवानासाठी हे व्रत केलं होतं, म्हणून आजतागायत सगळ्या ज्या मॅरिड वुमन्स आहेत ते हे व्रत करतात. फोटोग्राफरला इन्स्ट्रक्शन देताना मी आपण ताट सजवायचं आहे आपल्या पूजेसाठी. त्यासाठी एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, आंबा घ्यायचा आहे, दोरा घ्यायचा आहे, फुलं घ्यायची आहे, अगरबत्ती घ्यायची आहे आणि मनापासून आपल्या पतिदेवासाठी दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभण्यासाठी आणि सात जन्म तोच पती हवा म्हणून प्रार्थना करायची आहे. ही आहे आमची मेकअप आर्टिस्ट शुभांगी. त्यानंतर फोटोग्राफर आम्हाला मध्ये मध्ये शॉर्ट्स दाखवत होता की असा आला व्हिडिओ वगैरे. फोटोग्राफरची सुद्धा इन्स्टा I D मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते आहे. त्याने सुद्धा खूप आम्हाला सपोर्ट केला. छान फोटोशूट केला आम्ही आणि थोडेसे रीलसुद्धा केले. हे बघा, काही माझे फोटोज मी इथे शेअर करते तुमच्यासोबत. वडाच्या झाडाला सात फेरे मारत मला सात जन्म तोच नवरा हवा असे म्हणत मनोभावे सात फेरे पूर्ण करायचे. त्या वडाच्या झाडाइतका दीर्घायुषी असावास तू आणि सात जन्म माझा आणि माझाच असावास तू असे म्हणत आपली पूजा ही संपन्न करायची आहे. तू माझा प्रियकर आणि मी तुझी स्वामिनी आहे असं म्हणत वटपौर्णिमेचा सण हा मोठ्या आनंदात उत्साहात साजरी करा. आम्ही हा सण खूप जोशात आणि खूप उत्साहात सेलिब्रेट करतो. त्यानंतर बघा इथे भरपूर साऱ्या लोक आले होते शूटिंगसाठी, तुम्हाला दिसत असेल. खूप छान छान फोटोशूट केले आम्ही.
माझी ही तिसरी वटपौर्णिमा आहे. माझं तिसरं वर्ष आहे वटपौर्णिमा साजरी करण्याचं. माझी खूप इच्छा होती की वटपौर्णिमेचं मी शूट करावं, त्यामुळे खूप अट्टहासाने हे शूट केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा भरपूर. आणि शेवट व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद गाईज आणि वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much for watching this video.